पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकून मस्तपैकी त्यात लसूण टाकायचा, मग नंतर खोबरे जरा भाजलं की कांदा टाकायचा. कांदा सर्व मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं छानपैकी. नंतर त्यात टोमॅटो टाकायचं आणि मग मस्त वाटण सगळं मिक्स करायचं. मग हे वाटण मिक्सरमध्ये वाटून घेऊन परत ते त्याच तेलात परतून घ्यायचं, मस्त त्याला तेल सुटेपर्यंत. नंतर त्यात आपली जी चटणी असते ती टाकायची आणि परत ते मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकायचं, परत ते मिक्स करून थोडंसं पाणी ॲड करायचं. मग हे मसाला शिजेपर्यंत वर नंतर कोथिंबीर टाकून घ्यायची, मग पाणी ओतायचं आणि ज्यावेळी आपण खाणार आहे त्यावेळी त्याच्यामध्ये शेव टाकून मस्त ही shevbhaji सर्व करायची.